नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख 4 फेब्रुवारी 2024. येत्या काही दिवसात 2-4 दिवसात एक लो प्रेशर, कमी तीव्रतेचं लो प्रेशर एक तयार होणार, जसं तेलंगणा, कर्नाटक ह्या भागात, म्हणजे महाराष्ट्राच्या लगत. कधी ते पश्चिम किनारपट्टीकडे सुद्धा शिफ्ट होईल. त्याचा नेमका प्रभाव कसा राहील हे आपण आता पाहणार आहोत. म्हणजे आपल्याला सॅटेलाईट इमेजनुसार असं दिसत आहे की 7-8 तारखेपासून अंशतः ढगाळ वातावरण काही भागात निर्मिती होईल आणि 10 तारखेपासून विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागात पाऊस होणार. विदर्भाच्या जास्तीत जास्त विदर्भाच्या भागात, मराठवाड्यात कमी भागात, जसं की मराठवाडा, हिंगोली, परभणी, जालन्याच्या काही भागात, त्यानंतर नांदेड, लातूर आणि बीडचा जो पूर्व भाग आहे या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भ तर होईल, परंतु मराठवाड्याचे जे भाग सांगितले ह्यात शक्यता आहे. हिंगोली, परभणी दाट शक्यता. याच्यावर बघा, हे आपण 10 तारखेचा विषय बोलतोय, 10 फेब्रुवारी 2024 पासूनचा. तर आजची तारीख आहे 4. यावर आणखी एक स्पष्टता येईल 2 दिवसात, 3 दिवसात. तर आपण 7 तारखेला किंवा 6 तारखेला किंवा 8 तारखेला एक व्हिडिओ बनवू, म्हणजे 10च्या आत आपल्याला व्हिडिओ बनवणे आहे. त्यानंतर पुढे कसं वातावरण राहील, तर पुढे काय प्रकार घडेल, जसं विदर्भात विदर्भात आणि मराठवाड्यात काही भागात पाऊस होईल 10, 11, त्यानंतर 12 तारखेला सुद्धा काही भागात, म्हणजे जसं पूर्व विदर्भ वगैरे या भागात पाऊस होईल. आणि 13 तारखेपासून ढगाळ वातावरण तर 13ला राहील, परंतु पावसाची ॲक्टिव्हिटी ती बंद झालेली राहील आणि त्यानंतर आपल्याला परत पुढे स्वच्छ वातावरण पाहायला मिळेल. ठीक आहे, तर यावर आणखी एक आपण डिटेल व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. शक्यता काय आहे हे फक्त आपण या व्हिडिओमधून सांगितलं. काही प्रश्न असेल तर कमेंट करा. Agri Power नावाचं चॅनल सबस्क्राईब करा. Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे, प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा ग्रुप आहे, फेसबुक ग्रुप, प्रत्येक ठिकाणी तुम्ही या. धन्यवाद.